मुलांनी चांगला आहार केला तर त्यांना चांगलं आरोग्य लाभू शकतं. बालरक्षा भारत यांनी केलेलं काम उल्लेखनीय आहे. ही मुलं भारताचं भविष्य आहेत. ही मुलं चांगली घडली तर देश चांगला घडेल, असे उद्गार माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी काढलेत. बालरक्षा भारत संस्था संचलित ईट राईट स्कूल प्रकल्प अंतर्गत प्रमाणपत्र वितरण करण्यात आलं. केसरकर यांच्या हस्ते तालुक्यातील विविध शाळांना या प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात आलं. Balraksha Bharat Implementing Sensa Modelling India Food Standard of Safety Authority of इंडियाच्या माध्यमातून सकस व संतुलित आहाराबाबत मुलांमध्ये जनजागृती करण्यासाठी हा उपक्रम शासनाच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. यावेळी मुलांनी सकस आहाराबाबत जागृती करणारी गीतं सादर केली. यावेळी project manager Mirza Beg, programme head Pradeep Mishra, सहाय्यक प्रोजेक्ट मॅनेजर अपर्णा जोशी, प्रभारी प्राचार्य प्राध्यापक महेंद्र ठाकूर, रणजित सावंत आदींसह शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.